नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या किचनचा सिंक एरियाच्या आजूबाजूची जी जागा असते तिथे Hard water stains बसल्यामुळे ती जागा खूप अस्वच्छ दिसते आणि काही वेळेस याला कितीही आपण क्लीन करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा ते क्लीन होत नाही. तुम्ही हार्पिक वापरून झालं असेल किंवा इतर काही डिटर्जंट वापरून झालं असेल तरीसुद्धा हे Hard water stains निघत नसतील तर माझ्याकडे तुमच्यासाठी एक उत्तम सोल्युशन आहे. एकच प्रॉडक्ट आपण हे वापरणार आहे आणि त्याच्याने आपला सिंक एरियाची आजूबाजूची जागा मस्त अशी क्लीन होऊन जाईल. ते प्रोडक्ट काय आहे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण हा तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनललाही लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही ते पाहू शकता, माझ्या किचन सिंकच्या आजूबाजूचा जो ओटा आहे त्याच्यावरती हार्ड वॉटर स्टेन्समुळे तो भरपूर खराब झालेला आहे. डेली बेसिसवरती मी याला क्लीन करत होते, पण डिशवॉशिंग लिक्विडने क्लीन केलं जात होतं, तरी हे Hard water stains निघाले नाही आहेत. तर हे सगळे डाग काढण्यासाठी आपण इथे एका पावडरचा वापर करणार आहोत, ती म्हणजे ड्रेनेक्स पावडर. ही पावडर तुम्हाला माहिती असेल, हे जे आपल्या सिंकचे ड्रेनेज पाईप असतात त्याच्यामध्ये जर कचरा अडकला तर ते क्लीन करण्यासाठी या पावडरचा आपण वापर करतो. तर याच पावडरचा वापर इथे आपण सिंक एरियाचा ओटा क्लीन करण्यासाठी करणार आहोत. आणि ही पावडर आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढण्यासाठी ते प्लास्टिकचं भांडंच आपल्याला घ्यायचं आहे, कोणतंही स्टीलचं भांडं आपल्याला घ्यायचं नाही आहे किंवा इतर धातूचं नाही घ्यायचं आहे, कारण ही पावडर खूप स्ट्रॉंग असते आणि स्ट्रॉंग असल्यामुळे हे जे भांड्यामध्ये आपण पावडर काढतो ते भांडं अगदी गरम होऊन जातं. त्यामुळे प्लास्टिकचा तुम्ही वापर करू शकता, एका साईडला हँडल करू शकता. जर स्टीलचा वापर केला तर ते अतिशय गरम होतं, आपल्याला हँडल करायला जमत नाही, कारण ही पावडर भरपूर स्ट्रॉंग आहे. त्याचबरोबर आपल्याला हेही काळजी घ्यायची आहे की हे पॅकेट उघडण्यापूर्वी आपल्या हातामध्ये आपण ग्लव्ज घालायचे आहेत, कारण हे खूप स्ट्रॉंग असल्यामुळे आपल्या हाताला जर डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाला तर आपली स्किन डॅमेज होऊ शकते. त्यामुळे आधी ग्लव्ज घालून घ्या आणि त्यानंतर पॅकेट ओपन करून ही पावडर अशा एखाद्या प्लास्टिकच्या भांड्यामध्ये आपल्याला काढायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे. आणि ज्या भागावरती आपल्याला स्वच्छता करायची आहे त्या जागेवरती हे सोल्युशन आपण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने मी सगळ्या डागांवरती हे सोल्युशन लावून घेत आहे. थोडंसं याच्यामध्ये पाणी जरा जास्त झालेलं आहे, तुम्ही आणखीन याच्यापेक्षा कमी पाणी घेऊ शकता. आणि सगळ्या भागांवरती हे सोल्युशन लावून झाल्यानंतर आपल्याला एक तारेचा स्क्रब घ्यायचा आहे आणि तारेच्या स्क्रबने याला क्लीन करून घ्यायचं आहे.
आणि हे सोल्युशन सगळ्या जागेंवरती लावून झाल्यावरती आपल्याला काय थांबायचं वगैरे नाही आहे. सोल्युशन लावून आपण लगेच ते स्क्रब करून घ्यायचं आहे. सगळ्या डागांवरती आपल्याला चांगलं स्क्रब करून घ्यायचं आहे आणि हे एकदा स्क्रब करून चालत नाही. आपण व्यवस्थित सगळी बाजू स्क्रब करून झाल्यानंतर एकदा पुन्हा स्वच्छ करून घ्यायचं आहे. पुन्हा चेक करायचं आहे की कुठे डाग बाकी आहेत का. ज्या जागेवरती थोडेफार डाग तुम्हाला दिसत असतील त्या जागेवरती आपण पुन्हा ते सोल्युशन लावून स्क्रब करून घ्यायचं आहे. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन तीन वेळा क्लीन करून दाखवणारच आहे. ही पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता, त्याने काही फरक पडत नाही. पण या पावडरच्या वापरामुळे हे जे ओट्यावरचे डाग आहेत ते बऱ्यापैकी निघून जातात. आता सगळ्या बाजूच्या डागांना व्यवस्थित स्क्रब केल्यानंतर आपण जरा पाणी ह्याच्यावरती घालून बघूया की किती प्रमाणामध्ये हे डाग निघालेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता भरपूर प्रमाणामध्ये हे डाग कमी झालेले आहेत आणि याला आपण एकदा सुक्या कपड्यानेही पुसून घेऊया, म्हणजे आणखीन क्लिअरली आपल्याला हे डाग कळून येतील. तर तुम्ही पाहू शकता इथे एका बाजूचे डाग निघालेले आहेत आणि या दुसऱ्या बाजूला अजूनही डाग आहेत, पण ते जरा लाईट झालेले आहेत. तर हे डाग काढण्यासाठी पुन्हा आपण त्या सोल्युशनने स्क्रब करून घेणार आहोत. आता ज्या जागेवरती अजूनही डाग जे आहेत, जे लाईट झालेले आहेत, त्या जागेवरती ही पावडर मी लावून घेणार आहे आणि पुन्हा तिथे स्क्रब करून घेणार आहे. जोपर्यंत हे डाग व्यवस्थित निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे क्लीन करून घ्यायचं आहे. अराउंड तीन ते चार वेळा आपल्याला हे क्लीन करून घ्यावं लागतं, पण एकदा क्लीन केल्यानंतर इथले सगळे डाग व्यवस्थित निघून जातात. तर आता पुन्हा आपण याला पाण्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी याचे डाग निघालेले आहेत.
जर एक दोन वेळा क्लीन केल्यानंतरही तुम्हाला पुसटसे डाग दिसत असतील तर तुम्ही आणखीन एकदा किंवा दोनदा याला क्लीन करून घेऊ शकता. सेम डेला पॉसिबल नसेल तर दुसऱ्या दिवशी वगैरे तुम्ही याचं क्लीनिंग करून घेऊ शकता. मला थोडेसे हलके डाग दिसत होते तर त्यासाठी मी आणखीन एकदा याला क्लीन करून घेतलेलं आहे. त्या पावडरने मी याला स्क्रब करून घेतलं आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे डिफरन्स पाहू शकता, जो सुरुवातीला ओटा दिसत होता तो किती खराब होता आणि आता भरपूर प्रमाणामध्ये आपण याला चांगलं क्लीन करून घेतलेलं आहे. इथे आणखीन एक मी तुम्हाला सांगेल की ज्यावेळेस आपण सिंकच्या बाजूचा ओटा या पावडरने क्लीन करतो तेव्हा आपला जो स्टीलचा सिंक आहे तोही थोडाफार खराब होतो, म्हणजे जरा पांढरा पडला जातो. पण आपल्याला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे, या पावडरमुळे तो पांढरा झालेला असतो. आपला नॉर्मल जे डिशवॉशिंग लिक्विड आहे त्याच्याने पुन्हा आपण जेव्हा आपला सिंक क्लीन करू तो व्यवस्थित स्वच्छ होऊन जातो, सगळे पांढरे डाग याच्यावरचे निघून जातात. तर आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते आणि आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा आणि हसत रहा. धन्यवाद.